कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांचा मुंबईत होणार सत्कार. मैत्री संस्था व युवा सामाजिक प्रतिष्ठान आयोजित राष्ट्रपिता महात्मा गांधी सद्भावना समाजभूषण पुरस्काराने आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांचा सत्कार करण्यात आला आहे. हा सत्कार सोहळा रविवार दिनांक 5 रोजी मुंबईतील प्रेस क्लब येथील सभागृहात सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटाला होणार असून माजी पोलीस महासंचालक सुधाकर सुराडकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत महेंद्रशेठ घरत यांचा सत्कार सोहळा पार पडणार असल्याची माहिती संयोजकांकडून मिळत आहे. महेंद्रशेठ घरत यांच्याबद्दल सांगायचे झाले तर सांगावे तेवढे कमीच आहे. कामगार नेते म्हणून त्यांची ओळख असणारे, गोरगरिबांना मदतीसाठी धावणारे, तसेच अनेक कामगारांचे प्रश्न सोडून त्यांना पगारे मिळवून देणारे, तसेच अनेकांच्या हक्कासाठी लढणारे असे एकमेव महेंद्रशेठ घरत यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. रायगड जिल्हा काँग्रेस पक्ष अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे एक मोठी जबाबदारी आहे. तसेच आंतरराष्ट्रीय कामगार नेते म्हणून त्यांची एक ओळख आहे. अनेक विदेशामध्ये त्यांचं काम जोरात चालू आहे. तसेच भारतामध्ये जिथे कुठे कामगारांवर अन्याय अत्याचार होत असेल त्या त्या ठिकाणी वाचा फोडण्यासाठी महेंद्रशेठ घरत हे धावून जाणार आहेत. म्हणून कामगारांच्या मनातला एक तारा म्हणून त्यांची ओळख महेंद्रशेठ घरत अशी त्यांची ओळख आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.